श्री काळभैरवनाथ मंदिरामध्ये
या ठिकाणी सर्व प्रकारचं पिठलं उत्कृष्ट अशा पद्धतीने बनवलं जातं.
कांदा कापण्याचं काम चालू आहे.
या ठिकाणी पिठलं बनवणारे गावकरी आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. गुरु संत तुकाराम महाराज पालखी सोहळा यवत या ठिकाणी मुक्कामी येत आहे. यवत पंचक्रोशीतील आणि गावकऱ्यांच्या वतीने कसं नियोजन केलं जातं?
सालाबादप्रमाणे जसं गेल्या वर्षी आम्ही नियोजन केलं त्याच्या थोडीशी वाढ करून या वर्षी नियोजन उत्कृष्ट केलं आहे गावकऱ्यांनी. आणि विशेष म्हणजे शेतकरी वर्गातली जास्त लोक वारीबरोबर असतात. शेतकऱ्याला काय आवडतं ते बेसन भाकरी आवडतं. आम्ही त्यांना दुसरा काय पदार्थ करू का म्हणून विचारलं होतं बरेच वेळा, पण त्यांनी ते नाकारलं आणि आम्हाला बेसन भाकरी हाच पदार्थ पाहिजे असं त्यांनी अनेक वेळा सांगितल्यानंतर आम्ही बेसन भाकरी करण्यासाठी गावातले सर्वच कार्यकर्ते लोक, नवीन होतकरू मंडळी एक 8 ते 10 दिवसापासून आजबत असतो. गावामध्ये सर्व दुकानदाराचं बेसन तेल गोळा करतो. काही लोक चौकशीने इथं आणूनही देतात आणि घरोघरच्या भाकरी हा इथे देत असतात. कुणी एक पोत्याच्या, कुणी अर्ध्या पोत्याच्या, कुणी 25 किलोच्या, कुणी गरीबातला गरीब माणूस 11 भाकरी आणून देतो. तो सुद्धा असं म्हणत नाही की आपल्या घरात काय नाही आता काय करायचं. त्याचं सुद्धा हे सर्व एकत्र भाकरी येतात. बेसन गावकरी मंडळी, आचारी आणि तरुण वर्ग हा सगळा एकजुटीने अद्भुत बेसन करतो आणि ते अन्नदान आम्ही लोकांना करत असतो. विशेष सांगायचं म्हणजे ह्या गावामध्ये सगळे एकजुटीने काम करणारे कार्यकर्ते. ग्रामपंचायतीने एवढी मोठी सोय केली यावर्षी. यावर्षी म्हणण्यापेक्षा दरवर्षी आंघोळीच्या सोयीसाठी सगळीकडे पाईपलाईन टाकलेली आहे आणि त्या पाईपलाईनमध्ये लोक आरामशीर पहाटे 3 वाजेपासून आंघोळी करतात. आणि आपण जे बेसन बनवतो ते बेसन कमीत कमी 1100 किलो आणि जास्तीत जास्त 1100 किलोच्या वर सुद्धा जाईल, पण तुम्हाला नक्की हा हे कांदा बिंदा टाकून वाढू शकतो. पण आम्ही 1100 किलोचं बेसन हे यवत गावात पालखीच्या जेवणासाठी अतिशय मुलं चांगल्या प्रकारचे आजून बेसन तयार करतात. अगदी ऑफिसर लोक सुद्धा इथं आवडीने बेसन भाकरी खातात.
बेसन करण्याची जी पद्धत आहे तुमच्याकडे सरासरी कुठं पाहायला मिळत नाही, कारण आता या कढईमध्ये बेसन करणं आणि इतक्या मोठ्या प्रमाणात करणं याचा अंदाज कसा बांधला जातो?
अंदाज आज माझ्यासारख्याचा किंवा माझ्या जोडीदार जरी माझ्या संघ असल्या तर यांची सुद्धा वय कमी नाही राहिली. मी 48 वर्ष झाले याच्यात कार्यरत आहे. त्याच्यामुळं दरवर्षी गेल्या वर्षी बेसन आपलं काय झालं होतं, पाणी एक बादली कमी टाकायला पाहिजे असा अनुभव एवढा भरपूर सगळ्यांना अनुभव आला. आणि आचार्य मंडळी बी असतात संघ, मटेरियल कसं टाकायचं, काय टाकायचं, त्यांचे काय मार्गदर्शन, आमचं गावकऱ्यांचं मार्गदर्शन, असं म्हणून ते बेसन चांगलं होतं.
अतिशय उत्कृष्ट पद्धतीने तुम्ही बेसन बनवण्याचा कार्यक्रम करत असता आणि मोठ्या आवडीने सर्व वारकरी या बेसनाचा स्वाद घेत असतात. आणि पंढरीच्या वारीला जाताना असा कार्यक्रम फक्त पुण्यापासून जरी निघालं तर आमच्या वारीमध्ये कुठेही आढळून येत नाही.
पंढरपूर
यवत गाव असं आहे की त्या ठिकाणी बेसन भाकरीचं नियोजन केलं जातं आणि सर्व वारीतले वारकरी मोठ्या आनंदाने या महाप्रसादाचा लाभ घेतात आणि सर्वत्र या बेसन पिठल्याचं कौतुक केलं जातं. त्यामुळे यवत गाव हे पूर्वीपासून प्रसिद्ध आहे आणि यवत गावामध्ये पिठलं बेसन, पिठलं भाकरी हे उत्कृष्ट पद्धतीत बनवले जाते. रामकृष्ण हरी. पालखी सोहळ्याच्या निमित्ताने यवत गावातील सर्व नागरिक वारकऱ्यांसाठी मोठ्या संख्येने भाकरी घेऊन येत असतात. त्याचप्रमाणे आपल्या गावातील सुप्रसिद्ध डॉक्टर श्याम कुलकर्णी यांच्या कुटुंबाकडून वारकऱ्यांसाठी भाकरी घेऊन आले. जय हरी माऊली.
जय हरी.
काय सांगाल?
माऊली माऊली माऊली. गेले 53 वर्ष या संत जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांची पालखी येते आणि त्यांची सेवा करण्याची संधी आम्हाला मिळते. तर गेले 53 वर्ष आम्ही एक पोत्याच्या भाकरी करतो आणि वारकऱ्यांना देतो. तसंच 66 नंबरची दिंडी कोरेगावची ही आमच्या इथं भोजनाकरता अन्न आमच्याकडनं होत असते. त्याचप्रमाणे शुश्रूषा नर्सिंग स्कूलचे 60 विद्यार्थी आणि स्टाफ हा आत्ता वारकऱ्यांच्या चरणसेवा आणि चिकित्सा करता आत्ता काम करतो.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
जगद्गुरू संत तुकाराम महाराज पालखी सोहळा या सोहळ्याच्या निमित्ताने या दोन मुलांनी अतिशय प्रत्येक ठिकाणी जाऊन अतिशय सुंदर अशी रांगोळी निर्माण करत आहेत आणि रांगोळी रेखारत आहेत. या रांगोळीने उपस्थित असणारे सर्व भाविक आनंदीमय वातावरण निर्माण होत आहे. त्यामुळे यवत गावातील उपसरपंच सुभाष बापू यादव आणि यवत गावातील ग्रामस्थांनी या दोन्ही मुलांचा विठ्ठलाची मूर्ती देऊन सत्कार करण्यात आलेला आहे. जय हरिमाऊली. नाव काय? नाव इथे नाव काय तुमचं? राहणार टेंभुर्णीचे हे दोन मुलं आहेत. यांनी पालखी सोहळ्यामध्ये प्रत्येक गावामध्ये जाऊन अशा प्रकारची रांगोळी काढण्यात आलेली आहे. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
भैरवनाथ देवस्थान ट्रस्ट तसेच या परिसरामध्ये असलेली सगळी व्यवस्था याकडे पोलीस प्रशासनाने लक्ष द्यावे अशी गावकऱ्यांच्या वतीने विनम्र आवाहन करण्यात येत आहे.
यवत गावकऱ्यांच्या वतीने
हे सगळे दुकानदारांना आव्हान आहे की त्यांच्यासमोर कुठलेही हॉकर्स
सोयी सुविधा उपलब्ध करण्यात आलेल्या आहेत. या ठिकाणी मंदिराच्या पाठीमागे आंघोळीची सोय, शौचालयाची सोय आणि आपला मोबाईल जर चार्जिंग करायचा असेल तर मोबाईल चार्जिंग सेंटर समोरच्या बाजूला चालू आहे. मंदिराच्या पाठीमागच्या बाजूला पावसापासून संरक्षण होईल असे भव्य शेड उभारण्यात आलेले आहेत. त्या शेडमध्ये सर्व वारकरी बांधवांनी आपला विश्रांती करू शकतात अशी व्यवस्था या ठिकाणी निर्माण करण्यात आलेली आहे. तर कुणीही गर्दी करायची नाहीये. फोर व्हीलर, मोटरसायकल किंवा कुठल्याही दुकानदाराने मंदिरासमोर बसायचं नाहीये. मंदिराच्या समोर कोणीही उभं राहू नका आणि या ठिकाणी गर्दी करू नका अशी नम्र विनंती करण्यात येत आहे.
जगद्गुरु संत तुकाराम महाराज यांची पालखी लवकरच यवतमध्ये काही वेळातच येत आहे.
दर्शनासाठी उभं राहिलेल्या लोकांनी अजिबात गडबड करू नका, गोंधळ करू नका. लवकरात लवकर तुम्हाला दर्शन कसं होईल याची सर्व व्यवस्था प्रशासनाने करण्यात आलेली आहे. फक्त गडबड करू नका आणि गोंधळ करू नका. महिलांची एक लाईन आणि पुरुषांची एक लाईन वेगळी वेगळी करायची आहे. नाव कोण भाविक असतील तर त्यांनी माईक जवळ यायचे. रथाच्या पाठीमागे दिंडी नंबर 9 मधील कोण वारकरी असतील तर त्यांनी माईक जवळ यायचे. तुमच्या दिंडीतला एक व्यक्ती या ठिकाणी चुकलेला आहे, त्याला इथं बसवून ठेवले. बाजूला गर्दी करू नका. थोड्याच वेळात जगद्गुरु संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्याचं आगमन होत आहे. या ठिकाणी दर्शनासाठी थांबलेल्या लाईन मध्ये जाऊन थांबायचं आहे. बाहेर जर तुम्ही उभे राहिला तर अनेक उशीर होणार आहे. त्यामुळे आताच तुम्ही दर्शनाच्या लाईनला जाऊन उभे राहा. लवकरात लवकर तुम्हाला दर्शन होईल याची दक्षता घ्या.
थोड्याच वेळात संत तुकाराम महाराजांची पालखी.
जगद्गुरु संत तुकाराम महाराज पालखी सोहळा नगरखान्याची गाडी आलेली आहे. त्या ठिकाणी मंदिरापाशी अजिबात गर्दी करू नका. नगरखान्याच्या गाडीची जागा रिकामी करा. नगरखाना ज्या ठिकाणी लावलेला असतो त्या ठिकाणी बंद करा, जागा रिकामी करा. विनेकरी आणि पताकाधारक यांनाच फक्त मंदिरामध्ये सोडायचं आहे. विनेकरी आणि पताकावाले, टाळकरी, पताकावाले यांनाच आतमध्ये सोडायचं आहे, बाकीच्यांना आतमध्ये सोडू नका. त्या नगरखान्याची जागा रिकामी करा. नगरखान्याच्या जागेवरती गाडी लावू द्या. रामकृष्ण हरी, चला.
रामकृष्ण हरी.
मंदिराच्या समोर कोणी गर्दी करू नका. चला पुढे चलायचं माऊली.
संत तुकाराम महाराज प्रस्थान.
मंदिरामध्ये सोडायचे पताकावाल्यांना, बाकी कोणाला सोडायचं नाही. पताकावाले, टाळकरी, विनेकरी यांना आतमध्ये सोडायचं मंदिरामध्ये. चला, मंदिराच्या बाजूला कोणी जास्ती गर्दी करू नका. बाजूला पाठीमागे चला. पोलीस प्रशासन हे मंदिराच्या समोर थांबलेले लोक सगळे रोडवर पाठीमागे सरकवा त्यांना. माऊली, चला, पताकावाल्यांना आतमध्ये सोडायचे. मंदिराच्या समोर कोणीही गर्दी करू नका, पाठीमागे सरायचे सगळ्यांनी. चला, रथाच्या पहिल्यांदा जाऊ दे पुढं. माऊली, चला पुढं. बैलगाडीच्या पहिल्या पुढे जाऊ द्या. चला, पाठीमागे सरायचे. दर्शनासाठी थांबलेल्या सर्व भाविकांनी पाठीमागे सरून उभे राहायचे.
संत तुकाराम महाराज पालखीचं आगमन थोड्याच वेळात होत आहे.
दादा, दादा, तुम्ही सगळे पाठीमागे या. या पाठीमागे, पाठीमागे या जरा.
जगद्गुरु संत तुकाराम.
पलीकडे आई उभा आहे, पाठीमागे सरा. सरा पाठीमागे, सरा पाठीमागे सरा. चला माऊली, चला माऊली, पुढे चालायचे. जगद्गुरु संत तुकाराम महाराज पालखी सोहळा यवतमध्ये आगमन थोड्याच वेळात होत आहे. प्रवेशद्वारामध्ये कोणीही गर्दी करायची नाहीये. दर्शनाला आलेल्या सर्व भाविकांनी टाळकरी आणि विनेकरी यांना आतमध्ये जाऊ द्यायचे. त्यांच्या रस्त्यामध्ये अडथळा निर्माण होईल असं उभं राहू नका. चला माऊली, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
जगद्गुरु संत तुकाराम महाराज पालखी सोहळा थोड्याच वेळामध्ये यवत काळभैरवनाथ मंदिरामध्ये येत आहे. मंदिराच्या आजूबाजूला थांबलेल्या सर्व भाविकांनी बाजूला थांबायचं आहे. पालखी सोहळा आतमध्ये गेल्याच्या नंतर सर्वांना दर्शनासाठी सोडण्यात येईल, याची सर्वांनी नोंद घ्या. गर्दीमध्ये आपले मौल्यवान वस्तू सांभाळा, दागिने सांभाळा. दागिने चोरीले जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. महिलांनी आपले दागिने सांभाळायचे आहेत. जगद्गुरु संत तुकाराम महाराज पालखीचं आगमन झालेलं आहे. पालखी द्वारामध्ये, प्रवेशद्वारामध्ये कोणीही.